परिसर अभ्यास पाठ क्रमांक 6, आपल्या गावाची ओळख. दिलेल्या शब्दकोड्यांमधून गावांची नावे शोधा. कोण काढते? हा हा, एक एक फक्त हात वर करायचा. हा, चल बोबडे, चल एक एक नाव लिहा आता. हा, एक लावली फक्त, फक्त एक नाव लिही. हा, लिहावर. त्या रेगेला लिहायचं, लेगेला, रेगे, रेगेला तिथं राहू दे, इथं लिही, इथं लिही, इथं लिही. हा, मोठं अक्षर काढ. हा, पुढचं ओळीत ओळीत चल. हा, नाव सांग आधी. हा, लिहा. मोठं अक्षर काढ. हा, चल पुढं तू. ओरड. भंडारा, बरोबर. चल मुंडे. हा, पुणे. ओरडायचं नाही, शांत. हा, चल रे. हा. हा, शांत बस. सर मी म्हणणाऱ्याला मी बोलवणार नाही. फक्त हात वर करायचा, फक्त हात वर. कोल्हापूर. हा. ए, आताच काय म्हणलं? हा, मोठं मोठं अक्षर काढ, मोठं अक्षर, मोठं अक्षर काढ, मोठं. हा, एकदम मोठं. हा, बरोबर आहे. हा, चल. सातारा डबल झालं, पुसती. ए, ती सातारा पुस खालचं. हा, तिथेच नाव लिहितो आता दुसरं. डबल झालेलं लिहायचं नाही, दुसरं नाव लिहायचं. मोठं मोठं. बीड. हा, चल, मोठं अक्षर काढ.
सावंतवाडी, वाडीकर, सावंतवाडी. हा, कोणतं नाव राहिलं? हा, ले. ए, ओरडायचं नाही, ओरडणाऱ्याला नाही म्हणलं ना. हा, मोठं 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 अक्षर. हा, नाव सांग. अगं, ते गावाचं नाव सांग. गावाचं नाव काय? हा, ए, नाशिक झालं की. नाशिक खालीच झालं की. नाशिक झालं. दुसरं लिही, दुसरं. हा, नांदेड आहे का त्याच्यामध्ये? नाही. हा हा. हा, ठाणे. हा, लिही. कोणतं नाव आहे आता? कोणतं नाव आहे? हा, कोणतं नाव आहे? सांग की नाव. लातूर कुठे आहे त्याच्यामध्ये?